नमस्कार, मी संदीप वाडकर, विश्वस्त, श्री बाणेश्वर सेवा ट्रस्ट, बाणेर. इतिहास मंदिराचा म्हणजे 1800 इसवी सन 1800 सालचं हे मंदिर आहे. अशी अख्खी एक ऐकायला येईल ती आम्ही लहान असताना लहानपणापासून मिळते की इथे पांडवांचा वास आला. 5 पांडव इथे एका रात्री मुक्कामी करून गेलेत आणि जाताना हा जो मार्ग आहे आपण येतो पाहतो मंदिरात आत येण्याचा मार्ग, तो एका रात्री पाट कोंबडा आरवायच्या ते पात्रे तिथून निघून गेलेले आहेत आणि तो त्या एका रात्रीत खोदलेला आहे. आणि एक रात्र इथं 5 पांडवांचं एक वास्तव्य होतं, अशी एक आख्यायिका आहे. आणि आर्कॉलॉजिकल डिपार्टमेंटनी पाहणी केली, इथली जी विरगळ आहेत त्याच्यानुसार त्यांनी एक दुजोरा दिला की हे इसवी सन 1800 सालचं मंदिर आहे पांडवकालीन. इसवी सन 1800 सालचं म्हणजे आता एक 200 वर्षापूर्वीचं तरी मंदिर आहे. आणि ते एक स्वयंभू लिंग होतं एक पहिलं पांडवांनी स्थापन केलेलं. पण 2008 साली आम्ही गावातले युवक तयार एक जमा झाल्यानंतर ते लिंग ते असं भंगलं होतं. तर त्या 2008 साली आम्ही ते तिथं नवीन शिवाची लिंगाची स्थापना केली आणि एक बाणेश्वर सेवा ट्रस्ट म्हणून एक स्थापन केली. आणि त्याच्यानंतर आता एक आम्ही एक ट्रस्टचा कारभार हा सगळं ट्रस्ट मार्फत चालतो. इथं विविध सामाजिक उपक्रम वगैरे चालतात. त्याच्यामध्ये असेल तर लहान मुलांसाठी कराटे क्लास असेल, संसार वर्ग चालतात, कम्प्युटर क्लासेस इथे चालवले जातात मोफत मुलींना आणि मुलांना, जे अंगणवाडीतली असती वस्तीवाड्यातली राहणारी मुलं मुली आहेत त्यांना कम्प्युटर क्लास मोफत शिकवले जातात. इथं भरतनाट्यमचे क्लास वगैरे घेतले जातात. धार्मिक सण जे आपले धार्मिक मराठी सण आहेत ते सगळे सगळे साजरे केले जातात. होळी पौर्णिमा असेल, शिवरात्र असेल, श्रावण मास, श्रावणमध्ये पण 5 सोमवार इथं जे श्रावणी सोमवार असतील त्या दरम्यानही खूप भाविक इथे दर्शनासाठी गर्दी करतात. शिवरात्रीनिमित्त आता यावेळेस महाशिवरात्री 15 फेब्रुवारीला रविवार आलेला आहे, एक सार्वजनिक सुट्टी आहे. त्यामुळं दरवर्षीपेक्षा आपण यावेळेस आम्ही जय्यत तयारी केलेली, कारण गर्दी यावेळेस भाविकांची गर्दी जास्त होण्याची शक्यता रविवारी असल्यामुळे. आणि सकाळी रात्री मंदिर पहाटे 12 वाजल्यापासून दुसऱ्या 12 वाजेपर्यंत म्हणजे 24 तास मंदिर खुलं आहे 14 आणि 15 तारखेला. आणि दिवसभर भक्तिमय भजन वगैरे आहे. सकाळी आर्ट ऑफ लिव्हिंग त्यांचं एक रुद्राभिषेक पूजा आणि संगीत कार्यक्रम आहे. त्याच्यानंतर दुपारी 12 वाजता समस्त बाणेर पुरुष आणि महिला मंडळाचे भजन आहे. संध्याकाळी पालखी मिरवणूक आहे, तर ग्रामप्रदक्षिणा होणार आहे संध्याकाळी 6 ते 7. आणि नंतर महाआरतीच्या अगोदर शिवपार्वती विवाह, मुख्य कार्यक्रमाचं आकर्षण म्हणजे शिवपार्वतीचा विवाह सोहळा 8 वाजता होणार आहे. आणि त्याच्यानंतर आतिषबाजी वगैरे होऊन महाप्रसाद आणि दिवसभर खिचडी महाप्रसाद हा दिवसभर चालू राहणार. एंटर करताना डाव्या बाजूला जे विरगळ पाहिले, तर विरगळाची माहिती अशी की त्याच्यावर आर्कॉलॉजिकल डिपार्टमेंटने आम्हाला सांगितली की पांडवकालीन हे मंदिर आणि एक लढाईला वगैरे बाहेर जाताना त्यातनं ते शिपाई वगैरे असे कोरलेले आहेत, त्याच्यावरनं तेवढी त्यांनी माहिती आम्हाला दिली. आणि पुढे जाऊन आपण पाहिलं तर पहिल्या कुंडामध्ये जलस्तोत्र आहे, तो 12ही महिने गंगा स्तोत्र तिथे आहे. तिथं अशी आख्यायिका आहे की अर्जुनाने एक बाण मारला आणि बाण मारल्यानंतर तिथे ते पाणी निघाले आणि त्याच्यावरनंच बाणेरला बाणेर असं नाव पडले. बाण आणि नीर, नीर म्हणजे पाणी, बाणेर असं ह्या बाणेर गावाला नाव पडलेले आहे. त्याच्यावर भाविक येतात, आम्ही त्याच्यासाठी बंदोबस्त केलेला आहे, बंद करायचा, पण नाणी भाविक उत्स्फूर्तपणे टाकतात ते. असं नाणीचं काही महत्व नाही, पण पाणी इथे 12ही महिने पाणी असतं. उन्हाळा किती असला तरी पाणी हटत नाही. पावसाळ्यात पाणी ओव्हरफ्लो होऊन पूर्ण मंदिरात पाणी असतं.